नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करून आज पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस नीट यू जी दोन हजार पंचवीसमधील M C C all India quota, M B B S B D एसचं schedule, AIIMS JIPMER all India quota पंधरा टक्के आणि डीम्डचं शेड्यूल एकूण आजपर्यंत अगदी लास्ट डेटमध्ये पहिल्या राऊंडचं शेड्यूलमध्ये खूप वेळा बदल झाला आहे. वास्तविक खूप गडबडीनं शेड्यूल तयार केलेलं होतं आणि अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत लास्ट डेट आपल्याला दिलेली होती. त्यानंतर चॉईस फिलिंग, रजिस्ट्रेशन आणि लॉकिंग वगैरे ह्या सर्व गोष्टी. नंतर पुन्हा एक नोटिफिकेशन आलं, एकतीस जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत एक्सटेंड करण्यात आलं. परत तीन जुलै दोन हजार तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत परत आपल्याला वाढवण्यात आले आणि परत आणखी चार ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत वाढवण्यात आलं. आणखी एकदा एक्सटेंड झालेलं आहे आणि आता हे सगळं शेड्यूल सारखं एक दोन तीन चार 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 पाच पाच वेळा शेड्यूलमध्ये बदल होत आहे. आता बऱ्याच वेळा प्रत्येक नोटिफिकेशन आल्यानंतर त्यामध्ये पी डब्ल्यू डीच्या संदर्भात एकदा बोलण्यात आलं. नंतर आत्ताचं जे लेटेस्ट आहे त्याच्यामध्ये पी डब्ल्यू डीच्या संदर्भामध्ये, त्याचबरोबर जे काही एन आर आय स्टुडंट्सनी आर टी आय दाखल केलेली आहे किंवा रीट दाखल केलेली आहे कोर्टामध्ये, त्या संदर्भामध्ये त्यामध्ये नोटिफिकेशनमध्ये सांगण्यात आलं आहे. आता हे सर्व आपण पाहिल्यानंतर आपल्या सर्वांच्या मध्ये एक शंकेचं वातावरण निर्माण झालेलं आहे की या सर्वांमध्ये भरडला जाणारा जो आहे तो विद्यार्थी आहे. वास्तविक वयाच्या अठराव्या वर्षी राष्ट्रीय लेवलची परीक्षा दिली जाते, त्यामध्ये पेपर एकदम टफ लेवलनं होतो. दोन वर्ष अगदी पुस्तकामध्ये डोकं घालून आपण अभ्यास करतो. त्यानंतर सर्व एवढ्या मोठ्या जबाबदाऱ्या पालकांवरती, एवढी मोठे सगळे प्रेशर, टेन्शन आणि सर्व हे झाल्यानंतर रिझल्टबद्दल बऱ्याचशा शंका कुशंका, परीक्षेमध्ये असणाऱ्या प्रत्येक प्रश्नाबद्दल अडचणी, त्यानंतर एन टी एने एकदम टफ पेपर काढणं, त्यानंतर पे पेश विद्यार्थ्यांना भीतीचं वातावरण निर्माण होणं आणि हे एकंदरीत सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर जे डॉक्टर बनणारे आहेत ते डॉक्टर जे वैयक्तिक आहे तो एकदम पिचला जायला लागलेला आहे. म्हणजे त्याची मानसिकता एकदम खचून गेलेली आहे. कॉन्फिडन्स विरहित असा विद्यार्थी मला आता रोज दिसतो आहे. कारण ह्या प्रक्रियेमधूनच एवढा तो पिचला चाललाय की त्याला ॲक्च्युअली कॉलेजवरती मिळेपर्यंत म्हणजे त्याच्या जीवात जीवत राहिलं नाही, म्हणजे त्याला ॲडमिशन मिळेल का नाही याची भीतीची धाकधूक निर्माण झालेली आहे. या सर्व प्रोसेसमध्ये बघायला गेलं तर ऑल इंडिया कोट्याची आणि स्टेट काउन्सिलिंग प्रोसेस आणि open domicile state counselling process अशा तीन वेगवेगळ्या प्रोसेसमध्ये मधून आपल्याला जावं लागत असतं. वास्तविक ऑल इंडिया कोट्याचा जो पहिला राऊंड आहे त्याचं रजिस्ट्रेशन आणि चॉईस फिलिंग झाल्यानंतर रिझल्ट लागतो आणि त्यानंतर रिपोर्टिंगचे डेट दिली जाते आणि रिपोर्टिंगच्या शेवटच्या दिवशी स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसचा पहिला राऊंडचा रिझल्ट लागत असतो. खरं पाहता अशा प्रकारचा रिझल्ट ज्यावेळेस लागल्यानंतर जे काही विद्यार्थी हायर मार्क्सचे असून जे आहेत त्या विद्यार्थ्यांना एम्स जिपमर ऑल इंडिया कोट्यामधून किंवा डीम्डमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी त्यांच्या मानसिकतेमध्ये किंवा त्यांना ॲडमिशन आपल्या स्टेटमध्ये मिळू शकतं का, इतर राज्यामध्ये मिळू शकतं का, या संदर्भामध्ये शंका कुशंका आणि या सगळ्या भीतीदायक वातावरणामधून काउन्सिलिंगमधून आपल्याला पहिल्यांदाच याच्यामध्ये जावं लागत असतं. विद्यार्थी आणि पालक हे पहिल्यांदाच अशा काउन्सिलिंग किंवा समुपदेशन प्रक्रियेमध्ये किंवा ॲडमिशन प्रोसेसमध्ये जात असतो, त्याला बऱ्यापैकी माहिती नसते आणि अशा स्टेजमध्ये बुचकळ्यात पडल्यासारखं all India counselling M C C सारख्या मेडिकल काउन्सिलिंग कमिटीसुद्धा एवढ्या वेळा जर शेड्यूलमध्ये बदल करत असेल तर विद्यार्थ्यांमध्ये त्याचा परिणाम काय होतो याचा विचार कोण करेल का, याबद्दल सुद्धा मनामध्ये माझ्या मनामध्ये शंका कुशंका निर्माण झालेली आहे. बऱ्याच वेळा एन टी एचा पेपर झाला, पेपर झाल्यानंतर जे काही लाईट कटचा प्रॉब्लेम होता त्यावेळेस मध्य प्रदेश हायकोर्टच्या संदर्भामध्ये ज्या गोष्टी झाल्या त्या त्याचा रिझल्टसुद्धा पेंडिंग आहे, त्याच्या संदर्भात काय झालं हे माहीत नाही. त्यानंतर रिझल्ट आला, रिझल्ट आल्यानंतर लगेच शेड्यूल पण डिक्लेअर झालं, काउन्सिलिंग प्रोसेस सुरू झाली. जवळपास रिझल्ट आल्यापासून एक ते दीड महिना झाला तरीसुद्धा काउन्सिलिंग सुरू होत नव्हती. या सर्वांमध्ये प्रक्रियेला अगदी सुरळीत चालू होण्यासाठी बऱ्याच वेळा ऑल इंडिया काउन्सिलिंगचा पहिला राऊंड झाल्या व्यतिरिक्त स्टेट काउन्सिलिंगचा प्रोसेसला कसल्याही प्रकारची सुरुवात करायला नाही पाहिजे अशा प्रकारची स्ट्रिक्ट वॉर्निंग पाठीमागच्या कितीतरी दिवसापासून आम्ही पाहत आलेलो आहे की जवळपास अशा प्रकारच्या गोष्टी होत नसतात. परंतु यावर्षी काउन्सिलिंगमध्ये असं होत राहिले की ऑल इंडिया काउन्सिलिंगच्या अगोदर कर्नाटका काउन्सिलिंगचा ओपन स्टेटचा सुद्धा रिझल्ट लागतो आणि त्याचा हायर मेरिट लागतं. ज्या त्याचबरोबर उत्तर प्रदेशचं अगदी दुसऱ्या राऊंड नंतर सुरू होणारी प्रक्रिया सुद्धा चालू होते आणि त्याचं चॉईस फिलिंग सुद्धा संपतं, रिझल्टची वेळ येते, तरी सुद्धा M C C all India कोट्याचं result येत नाही. कसं काय करायचं मला सांगा. या सर्व लिस्ट जर आल्या तर विद्यार्थ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण होणार नाही का? मला सांगा. ऑल इंडिया कोट्याचं मेरिट आहे ते जवळपास अठ्ठावीस ते तीस हजार ऑल इंडिया रँक आहे. हे सर्व विद्यार्थी ज्यावेळेस ऑल इंडिया कोट्यामध्ये एम्स, जिपमर आणि ऑल इंडिया कोट्यामध्ये ज्यावेळेस जातील त्यावेळेस तिथून खालच्या विद्यार्थ्यांसाठी गव्हर्नमेंटमध्ये त्यांच्या त्यांच्या स्टेटमध्ये किंवा सेमी गव्हर्नमेंटमध्ये त्यांच्या त्यांच्या स्टेटमध्ये ज्यावेळेस ते अडकले जातील त्यावेळेस त्या सेमी गव्हर्नमेंटच्या कट ऑफच्या खाली असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ओपन स्टेट्समध्ये तेलंगणा, आंध्र प्रदेश, उत्तर प्रदेश, बिहार किंबहुना तमिळनाडू किंवा अशा कर्नाटका इतर राज्यामधल्या प्रोसेसमध्ये आपल्याला ओपन स्टेट्समधून आपल्याला जाता यायला पाहिजे असतं. ही प्रक्रिया खरं तर सेकंड राऊंडच्या नंतर सुरू व्हायला पाहिजे. आणि अशाच प्रकारची प्रक्रिया होत असताना सुद्धा बऱ्याच वेळा कर्नाटकाने परीक्षेच्या अगोदर, रिझल्टच्या अगोदर आणि रिझल्ट नंतर दोन दोन वेळा रजिस्ट्रेशन सुरू केलं, चॉईस फिलिंग दिलं, मॉक अलॉटमेंट दिली, त्यानंतर ओरिजिनल अलॉटमेंट पण दिली आणि कॉलेजसाठी चलन डाउनलोड करण्याचा आणि फीस भरण्याची सुद्धा मुदत वाढवून टाकले. मग अशा प्रकारच्या नुसत्या लिस्ट लावण्यामुळे विद्यार्थ्यांना अडचणीचं वातावरण निर्माण होतंय असं वाटत नाही का तुम्हाला? खरं तर रेझिग्नेशन देण्याच्या संदर्भामध्ये पण काही क्लॅरिफिकेशन नाही आहे. उदाहरणार्थ जर लिस्ट लागलेली असेल, उदाहरणार्थ आता सध्याच्या मितीला उद्या सात तारखेपर्यंत तेलंगणाचं पण कॅटेगरी बी आणि सीचं सुद्धा रजिस्ट्रेशन सुरू सुरू झालेलं आहे आणि ते संपून जाईल. खरं तर त्यांच्या कॉम्पिटंट अथॉरिटीचं तर त्याच्या अगोदरच सुरू झालेलं आहे. आता या ठिकाणी जर ॲडमिशन घेतलं तर त्यांना रेजिग्नेशनच्या नियमाबद्दल किंवा अपग्रेडेशनच्या नियमाबद्दल याबद्दल कसल्याही प्रकारचं क्लॅरिफिकेशन त्या काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये दिलं गेलं नाही आहे. किंबहुना जे काही ऑल इंडिया कोट्यामध्ये एम सी सीकडे रजिस्ट्रेशन केल्यानंतर, म्हणजे खरं तर हा राऊंड नंतर होणार असेल आणि आपल्याला डीममध्ये ॲडमिशन मिळाल्यानंतर तुम्हाला ओपन स्टेट्समध्ये कशा पद्धतीनं जाता येऊ शकेल या संदर्भातल्या या वेळेचं कुठंतरी बंधन नीट पाळलं गेलं जात नाही असं मला तरी सध्याच्या मितीला वाटत आहे. वास्तविक पाहता एन एम सीच्या रूल्स फॉलो केलेच पाहिजे अशा प्रकारच्या स्ट्रिक्ट वॉर्निंग असताना सुद्धा स्टेट काउन्सिलिंगच्या इतर राज्याच्या प्रक्रियेला सुरुवात करण्यास काहीच अर्थ नव्हता, पण तरी पण अर्थ केला गेलाय. त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये भीतीदायक वातावरण निर्माण झाले की ज्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन मिळू शकणार नव्हतं, खरं तर खूप सारे पेपर टफ गेला, रँक येताना सुद्धा जरा बरा आला, म्हणजे त्यामुळे दिलासा मिळाला खरा, परंतु ओपन स्टेट्समधून इतर राज्यामध्ये मी जाऊ असा त्यावेळेस विचार येतो, त्यावेळेस डीममध्ये जाता येईल का, तिथलं सोडता येईल का, किंबहुना ओपन स्टेट्समध्ये घेतल्यानंतर ॲडमिशनला त्याला रेझिग्नेशन देता येईल का, या संदर्भातला पहिल्या राऊंडमध्ये फ्री एक्झिट असते का, हे सर्व विद्यार्थी आणि पालकांमध्ये खूप सारं गोंधळाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि या वातावरणासाठी जबाबदार कोण असेल तर इटसेल्फ काउन्सिलिंग प्रोसेस आहे. खरं तर या सर्वोत्तम आणि भारत देशामध्ये सर्वोच्च मेडिकल एज्युकेशनसाठीच्या असणाऱ्या या काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये अशा प्रकारची गोष्ट होणं हे आपल्या भारतसारख्या देशाच्या विकसनशील देशामध्ये अशा प्रकारची गोष्ट होणं आवश्यक नाही. आता तरी पण मी तुम्हाला याच्यावरती सोल्युशन काय आहे ते मी तुम्हाला सांगेन. बऱ्याच अंशी माझ्यासमोर जे प्रश्न येताना दिसत आहेत ते ऑल इंडिया कोट्यामध्ये आपल्याला चॉईस फिलिंग केलेले आहे, माझ्याकडे चारशे सव्वा चारशे मार्क्स आहेत आणि मी ओपन स्टेट्समधून उत्तर प्रदेश, कर्नाटका आणि तेलंगणामध्ये सुद्धा फॉर्म भरायचा आहे, तर मी तिकडे मिळाल्यानंतर त्याला रेजिग्नेशन देता येईल का, याच्याबद्दल क्लॅरिफिकेशन केलं गेलं नाही आहे. खरं तर या सगळ्या गोष्टीमुळं काय झालंय की ऑल पहिला जो राऊंड लागलेला आहे कर्नाटकाचा त्याचं खूप हाय मेरिट गेलंय. एवढं खरं हाय मेरिट असतं का? मग जर समजा तुमच्याच राज्यामध्ये तुम्हाला कॅटेगरीचं बेनिफिट मिळून जर समजा चारशे ऐंशी मार्काला इकडे कॉलेजेस मिळत असेल तर तुम्हाला बारा लाख रुपये भरण्यासाठी कशाला दुसऱ्या राज्यामध्ये जाईल? मग अशा प्रकारच्या लिस्ट लावून उपयोग तरी काय होणार आहे? त्यामुळं एकंदरीत ह्या सगळ्या गोष्टीवरती काहीतरी तोडगा निघणार आहे, त्याबद्दल काहीच अडचण नाही. याबद्दल एकच जे प्रेडिक्शन किंवा पुढं काय होणार आहे ते मी तुम्हाला आपल्या सी एम जीच्या सर्व व्ह्युअर्सना सांगेन बाबांनो, की दुसऱ्या राऊंडमध्ये जो काही कट ऑफ ओपन स्टेटचा आहे तो कट ऑफमध्ये ड्रास्टिक चेंज झालेला दिसेल आणि तुम्हाला दिलासादायक बातमी मिळेल. परंतु नीटच्या परीक्षे सुरू झाल्यापासून एन टी ए पासूनच्या असणाऱ्या पेपरपासून त्याचा रिझल्ट आणि त्याचा रँक आणि तुम्हाला मिळणाऱ्या सगळ्या गोष्टींमुळे तुम्हाला दिलासादायक तर गोष्ट सध्यापर्यंत काही दिसतच नाही. त्यामुळं विद्यार्थी आणि पालकांमध्ये भीतीदायक वातावरण निर्माण झालेलं आहे. याच्यामध्ये विद्यार्थ्याचं नुकसान होऊ शकतंय, परंतु सर्व महाराष्ट्रातील तमाम माझ्या व्ह्युअर्स, विद्यार्थी, पालकांनी सर्व असणाऱ्या परीक्षा देऊ दिलेल्या एम बी बी एस पासून ते फिजिओथेरपीपर्यंत रजिस्ट्रेशन केलेल्या विद्यार्थ्यांसाठी एक सर्वात महत्त्वाचं म्हणणं आहे की डेली मिनिटाचं अपडेट मी आपल्या या काउन्सिलिंगच्या माध्यमातून, माझ्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि तुमच्या कोणत्याही महाराष्ट्रातल्या विद्यार्थी विद्यार्थ्यावरती कसल्याही प्रकारचा अन्याय होऊ देणार नाही अशा प्रकारची ग्वाही आपल्या चॅनलमार्फत मी तुम्हाला देतो. आपला चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. शंभर टक्के तुम्हाला ऑथेंटिक इन्फॉर्मेशन देण्याचा आपण प्रयत्न करू. कदाचित हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा किंवा चॅनलला आपल्या सबस्क्राईब पण करा आणि बेल आयकॉन दाबा. आणि सर्व विद्यार्थ्यांनी काही काळजी करू नका, वेट करा, प्रत्येक गोष्टीसाठी उत्तर असतं. आम्ही तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या डोअरस्टेपपर्यंत देण्याचा प्रयत्न करू आणि काही काळजी करण्याचं काम नाही. ज्या ज्या गोष्टी असतील त्या त्या मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेन. गडबड घाई करू नका, ॲडमिशनच्या प्रोसेसमध्ये गडबडीने ॲडमिशन कुठेतरी घेऊ नका. मी सांगतो त्यावेळेस त्या त्या गोष्टी आपण करूया. एवढंच या निमित्ताने सांगून आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना तुमचा काउन्सिलिंगचा मार्ग सुकर बनावा आणि तुमचे आयुष्यभरामधले असणारे मोठे मोठे शिखरे तुम्ही पादाक्रांत करावे एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करून.